देवा घरची नीती वेदा मधून निर्णय झाला वेद वाचून काय उपयोग आहे हा भार आहे भार संत महात्म्याने त्याची ओळख केली वेदाचा तो अर्थ माझे डाव वेदाचा तो पंडितानी बारा पंडिता मध्ये फार विद्वान तो भागवताच पारायण करत्याचा हा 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 गत गोक हो। म्हणून ते आपल्या आश्रमात आले हात धरून डोक्यावर वडायला लागले महाराज आपलं किती भाग्य आहे लोकांना रोज अमृत पाहतात महाराज आमच्या माथ्यावर भार आहे हा भार नको नको, साखरेची